नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मुलगा या यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत करतो आणि तुम्ही पाहते भाजीपाला विषय रोज अपडेट भाव. तर सध्याला मित्रांनो भाजीपाल्याचे मी रोज भाजी मंडीमध्ये तुम्हाला भाव सांगण्याचा प्रयत्न करत असतो, पण सध्याला मित्रांनो आता कोणत्या भाजीपाल्याची लागवड करा असे खूप भावाचे कमेंट असतात. आपण खूप भावाकडून मुलाखत घेत असतो की आता कोणत्या भाजीपाल्याची लागवड केल्या जेणेकरून आपल्याला योग्य दरात भाव भेटेल व नवीन पीक कोणतं आहे जेणेकरून त्याला चांगला मार्केटमध्ये भाव असतो आता लागवड केली तर. या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती आपल्याला भेटणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लक्ष देऊन पहा. खरंच मला तुझं तुम्हाला जर माझ्या मनातून व्हिडिओ आवडला तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो सगळ्यात पहिले जाणून घेऊ आपण सध्या कोणत्या भाजीपाल्याची लागवड करा. तर मित्रांनो लागवड करण्यासाठी आपल्याला क्षेत्र पाहिजे. सध्या खूप तुम्ही बघू शकता खूप क्षेत्र आहे भाजीपाल्याचे खाली नाही, तर ज्याचं क्षेत्र खाली आहे त्याला भाजीपाल्याची कोणती लागवड करा. तुम्ही बघितलं ना सगळ्या कपाशी मक्का याची लागवड झालेली आहे. जोपर्यंत आपली सोयाबीनची मक्काचे वावरं खाली होत नाही तोपर्यंत आपल्याला भाजीपाला लागवड करता येत नाही. खूप जणांकडे काय असतात, भुईमुग लावलेले असतात त्यांचे वावरं खाली होतात व किंवा भेंडी लावलेली असते, जे भेंडीचं सीड घेतलं असतं त्यांचे वावरं खाली होतात आणि त्यांचे वावरं खाली झाल्यानंतर कोणत्या भाजीपाल्याची लागवड करा. सध्या तुम्ही बघू शकता गोबी लागवड खूप जणांनी केली होती. दोन ते अडीच महिन्याचं गोबीचं पीक असतं व लागवड केल्यानंतर पावसानं खूप द तुम्ही बघू शकता पावसानं खूप शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. अशा नुकसानामध्ये काय वावरं खाली झालेलं, आता नवीन कोणतं पीक लागवड करा. तर मित्रांनो सध्या आता असतं गाजराचं पीक, तुम्ही पोळा झाल्यानंतर जुने लोक ते पोळ्याला गाजर लागवड करत जाईल. तर मित्रांनो सध्याला पाणी पाऊस जास्त पडला, पाणी पाऊस जास्त आहे त्यामुळे सध्याला ओल आहे व तुम्ही अजून गाजरं जर पंधरा दिवसानंतरही जर लावले तरी चालते, गाजराचं पीक चांगलं आहे. त्यानंतर वाटाणे, वाटाणा सीझन मित्रांनो काय असतं, ज्यावेळेस वाटाणा निघतो किंवा गाजरं निघतात त्यावेळेस आपण काय म्हणतो की हे पीक कधी असतं, कधी लागवड केली पाहिजे, त्याच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तुम्ही आता गाजरं लावू शकता, वाटाणा लावू शकता. सध्या टमाटे जर बघितलं, टमाटे पण पाण्यापासून खूप नुकसान झालेलं आहे. टमाट्यात समजा एक रिक्सी आहे, कारण की दिवाळीनंतर तुम्ही बघू शकता शिराचे टमाटे मार्केटमध्ये लावले जाते पोडलाचे व ते पोडलाचे नारळाचे टमाटे मार्केटमध्ये विकायला येते तेव्हा कुठेतरी भाव पडत असतो, पण तरी पण थोडेफार टमाटे लावू शकता. त्यानंतर भेंडी लावू शकता व भाजी कोथिंबीर, कोथिंबीरचा मागेही व्हिडिओ बनवला होता मी, कोथिंबीरला कधी भाव येतो. दरवर्षी तुम्ही बघितलं असेल आपला पित्तर पाटमध्ये पोळ्यामध्ये दरवर्षी मेथी व कोथिंबीर याला भाव येत असतो. तर तुम्ही गाजर लावू शकता. जे गाजराचं पीक असतं आपलं अडीच महिन्याचं गाजराचं पीक असतं. जर तुम्ही सप्टेंबर महिन्यामध्ये जर गाजर लागवड केले, ऑक्टोबर डिसेंबरमध्ये आपले गाजर मार्केटमध्ये यायला सुरुवात होती. आणि त्यानंतर भेंडी, चवळी, गवार तर तुम्हाला तर माहिती आहे एक किंवा सव्वा महिन्यात आपला गवार चालू होतो. सप्टेंबर महिन्यामध्ये लागवड केली तर ऑक्टोबर महिन्यात आपल्या गवार व भेंडी निघायला सुरुवात होत असते. आता भेंडी तुम्ही बघितलं असेल त्याला भेंडीचे वीस ते पंचवीस रुपये दरम्यान भाव आहे भेंडीचे व समोर पण पंचवीस ते तीस रुपये दरम्यान विकणं अशी एक शक्यता वाटते. वेळ आता जास्त म्हणून विकू शकते. तुम्ही बघितलं यावर्षी भाजीपाल्याचं पावसामुळे खूप शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे गोबीमुळं. तर मित्रांनो टमाट्याला चांगला साधारण दरम्यान भाव टिकून राहिले व समोरही असेच भाव टिकून राहतील, कारण की तुम्ही बघू शकता निसर्गावरती सगळं अवलंबून आहे. आणि मित्रांनो सगळ्यात मोठं काय असतं माहिती आहे का, ज्यावेळेस आता गोबी झालं जे भाजीपाला करतात त्यांनी वावर ठेवलेले असतात दरवर्षी भाजीपाला करण्यासाठी. जसे गोबी निघलेत नवीन दुसरं पीक घेतलं, पत्ताकोबी निघले दुसरं त्याच्यामध्ये दुसरं काही दिलपसंत लावतात. पण मित्रांनो सध्या जर आता तुम्ही भाजीपाला लागवड केला तर का भाव वाढायचे चान्स आहे व चांगला दरामध्ये भाव भेटेल असं का मला वाटतं ते वैयक्तिक अंदाज सांगतो. सप्टेंबर महिन्यामध्ये मित्रांनो सोयाबीन व मक्का याला निघण्यासाठी अजून एक महिना बाकी आपलं व एक महिन्यानंतर खूप जण भाजीपाला लागवड करतात. भाजीपाला लागवड केल्यानंतर उन्हाळी भाजीपाल्यामध्ये भाव नसतो. त्याचं कारण हेच असतं की कारण ते सोयाबीन निघल्यानंतर मक्का नंतर आता भाव असल्यामुळे सगळेजण काय करतात, सगळे शेतकरी भाजीपाला लागवड करत असतात, त्यामुळे भाव भेटत नाही. व सप्टेंबर महिन्यामध्ये जर तुम्ही आता जर क्षेत्र कोणचं खाली असेल, जसं भुईमुगाचं क्षेत्र खाली असेल किंवा शिडाचं मक्काचं क्षेत्र खाली असेल व कोणी भाजीपाला ठेवला असेल ते हे पीक घेऊ शकतात, जसं मी व्हिडिओच्या द्वारे सांगितलं होतं. तर आता जर लावलं तुम्ही शंभर टक्के तुम्हाला चांगला दरम्यान भाव भेटेल. त्यामुळे मित्रांनो मित्रांनो तुम्ही जर बघितलं वाटाणा जर भाव मार्केटमध्ये जर बघितला, सुरुवातीला जो वाटाण्याचा भाव असतो ते आपला पन्नासपासून ते ऐंशीपर्यंत जर वाटाणा सुरुवातीला विकत असतो, कमी कमी होतपर्यंत चाळीस ते तीसपर्यंत येत असतो व पन्नास ते चाळीस रुपये सरासरी वाटाण्याला भाव मार्केटमध्ये भेट असतो. तुम्ही बघितलं असेल खूप वाटाणा तीन ते चार तोडे होतात व वाटाण्याचं कमी पीक एक कमी कालावधीचं असतं. क तुम्ही बघितलं असेल स- दीड महिन्यामध्ये वाटाणा मार्केटला यायला सुरुवात होत असतो. आपला तर अडीच ते तीन महिन्यामध्ये वाटाण्याचं पीक सापडा सुपडा साफ होत असतं, म्हणजे वाटाणा तीन महिने असतो. व गाजरी तुम्ही बघू शकता, गाजरी सध्या पंचवीस ते तीस रुपये सुरुवातीला दरम्यान भाव भेटतो. शेवट शेवटला आपला दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये दरम्यान गाजराला भाव भेटतो. एक अं, गाजराचं कट्टामध्ये तुम्ही बघू शकता अं, चाळीस ते पन्नास किलो आपलं गाजराचं कट्ट बसतं. वीस रुपये जर भाव लागला तर हजार ते भेंडी भेंडी जर पंचवीस ते तीस रुपये जर विकली तरी शेतकऱ्याला कुठेतरी पुरत असती. मित्रांनो, फक्त काय असतं, भाव जे भाजीपाल्याचे असते टिकून राहतील का नाही याची निसर्गावरती अवलंबून असते व आपले शेतकरी यांच्यावरती लागवडवरती अवलंबून असतो. त्यानंतर फुलकोबी पण लागू शकतात, कारण की आता जर फुलकोबीचे खूप शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे व आता नुकसान झाल्यामुळे खूप शेतकरी काय करतात, रिस्क घेत नाही पाण्या पावसामुळे. जर आता फुलकोबी लावली तेव्हा पण वीस ते पंचवीस रुपये कुठेतरी आपल्या फुलकोबीला भाव भेटण्याची एक शक्यता वाटते. व कोथिंबीर कोथिंबीर पण लावू शकता. कोथिंबीर तीनशे रुपये चारशे रुपये शेकडा सरासरी विकण्याची शक्यता आहे. व तुम्ही बघितला शेपू व पालक, आतापर्यंत शेपू पालक मार्केटमध्ये खूप विकायला आला असता, फक्त पावसामुळे आपला शेपू व पालक यांची जर मार्केटमध्ये आला नाही. व आता शेपू पालक यांची पण लागवड करू शकता, मेथीची लागवड करू शकता. त्यानंतर आता बीट पण लावू शकता तुम्ही. बीट जर आता लावली तर तेवढा पण भाव भेटतो. मुळा लावू शकता. त्यानंतर गवार, गवार सध्या काम कसं किटकट किचकट काम असतं तोडण्यासाठी, गवाराला चांगला दरम्यान भाव टिकून राहिले. व आताही जर तुम्ही गवार लावला, जे जुना गवार असतो ते पाण्यामुळे खराब होतो, नवीन गवार मार्केटमध्ये आला तरही चांगला भाव भेटतो. दिलपसंत दिलपसंत पण लागवड करू शकता. जसे पण तुम्ही बघू शकता खूप शेतकरी असतात ते पाठीमागे कंटोले यांनी लागवड केली होती व कंटोली लागवड करून खूप जणांना तुम्ही बघू शकता चांगल्या दरम्यान उत्पादन घेतलेलं आहे. तुम्हाला चांगला दरम्यान भाव भेटण्याची एक शक्यता आहे. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओमध्ये थोडीफार माझी माहिती आवडली असेल व असेच अपडेट भाव पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जालना.